झी मराठी वाहिनीवरील गाजलेल्या मालिकांपैकी एक म्हणजे जुळून येती रेशीमगाठी. या मालिकेत अभिनेत्री प्राजक्ता माळीने साकारलेली मेघना आणि अभिनेता ललित प्रभाकरने साकारलेला आदित्य देसाई ही जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडली. तसेच मालिकेतील इतर पात्र देखील चांगलेच गाजले होते. बाबाजी बाबाजी करणारे मेघनाचे बाबा म्हणजेच अभिनेते उदय टिकेकर यांनी साकारलेलं पात्र अजूनही सगळ्यांच्या लक्षात आहे. विशेष म्हणजे अजूनही या मालिकेचं शीर्षक गीत प्रेक्षक आवडीने ऐकतात. अनेकांच्या मोबाईलचं रिंगटोन जुळून येती रेशीमगाठी या मालिकेचं शीर्षक गीत आहे. अशा या लोकप्रिय मालिकेला 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. याच निमित्ताने प्राजक्ता माळीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. तिच्या या पोस्टने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. प्राजक्ताने जुळून येती रेशीमगाठी या मालिकेतील काही फोटो शेअर केले आहेत. प्राजक्ता माळीच्या या पोस्टवर अनेक नेटकऱ्यांनी भरभरून प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका चाहत्याने लिहिलं आहे की 11 वर्षापासून माझ्या मोबाईलचा डीपी तोच आहे. यावर प्राजक्ता म्हणते की 11 वर्षापासून माझ्या आईची रिंगटून रेशीम गाठीचीच होती, आता बदलून फुलवंती झाली आहे. याविषयी अनेक चाहत्यांनी अजूनही जुळून येती रेशीमगाठी मालिका बघत असल्याचं सांगितलं आहे. तर तुम्ही सुद्धा जुळून येती रेशीमगाठी या मालिकेला मिस करता का हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.